आता आपण समीकरण म्हणजे काय ते बघणार आहोत. इथे जे समोर आपल्याला चिन्ह दिसतंय ते बरोबरचं चिन्ह आहे. हे चिन्ह काय दाखवतं? हे चिन्ह असं दाखवतं की जेव्हा एखादी गोष्ट ही दुसऱ्या गोष्टीच्या एवढी असते किंवा दुसऱ्या गोष्टीच्या समान असते त्यावेळेला आपण असं चिन्ह देतो. तर समीकरण म्हणजे या चिन्हाच्या दोन्ही बाजूच्या गोष्टी या समान असतात. म्हणजे अशा चिन्हाच्या डावीकडे आणि उजवीकडे जी पण बैजिक राशी लिहिलेली असेल किंवा जे काही आकडे लिहिलेले असतील ते समान असतात. अशा गोष्टीला आपण समीकरण म्हणतो. आणि आपल्याला माहिती आहे की बीजगणित हे कोडं सोडवल्यासारखं आहे. म्हणजे एखादा आकडा शोधा किंवा एखाद्या गोष्टीचं उत्तर काढा, असं जे कोडं असतं ते बीजगणित असतं. मग आता इथे जे मी लिहिलेलं आहे हे समीकरण आहे. समीकरणामध्ये आता या समीकरणामध्ये काय करायचं आहे तर कोडं सोडवायचंय. काय कोडं सोडवायचं आहे की एक्स म्हणजे किती, एक्स अधिक दहा बरोबर पंधरा. ह्याला समीकरण का म्हणलंय? कारण मध्ये बरोबरचं चिन्ह आहे आणि डावीकडे एक्स अधिक दहा असे आहेत, त्याची किंमत ही पंधरा एवढी आहे, उजवीकडच्या पंधरा एवढी आहे. मग दोन्हीकडच्या ज्या गोष्टी आहेत, बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूला ज्या गोष्टी आहेत त्यांची किंमत समान आहे, म्हणून हे समीकरण आहे. आणि आपण जे हे कोडं सोडवणार त्या कोडं सोडवण्याला आपण समीकरणाची उकल केली असं म्हणतो. आता हे कोडं कसं सोडवायचं तर आपल्याला एक्सची किंमत काढली पाहिजे. एक्स म्हणजे काय हे आपण सांगितलं, म्हणजे आपण हे कोडं सोडवलं. आता हे गणित सोपं आहे त्यामुळे आपल्याला हे तोंडी करता येत आहे. पण जेव्हा अवघड समीकरणं असतात की जी पटकन तोंडी करता येणार नाहीत ती कशी सोडवायची, यासाठी आपण समीकरण सोडवायची पद्धत शिकणार आहोत. जरी हे समोरचं गणित सोपं असलं तरीसुद्धा आपण ती पद्धत शिकणार आहोत, म्हणजे सोपं अवघड कसंही समीकरण आलं तरी आपल्याला सोडवता येईल. तर आता आपण पद्धत शिकूया. आता इथे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्सची किंमत काढायची असेल तर सगळ्यात आधी आपल्याला एक्स वेगळा काढायला लागेल, म्हणजे चल वेगळं काढायचं. म्हणजे समजा माझ्या समीकरणामध्ये डाव्या बाजूला फक्त एक्स असता तर किती सोपं झालं असतं. डाव्या बाजूला जर फक्त एक्स असेल तर एक्स बरोबर उजव्या बाजूला जेही काही असेल ती झाली एक्सची किंमत. मग आता डाव्या बाजूला फक्त एक्स येईल असं बघण्यासाठी आपण एक्स वेगळा काढायचा. वेगळा काढायचा म्हणजे काय, म्हणजे डाव्या बाजूला एक्स खेरीज काय आहे अधिक दहा असा एक्स खेरीज अजून काही गोष्ट तिथे आहे. मग हा अधिक दहा जर इथून निघून गेला तर माझा एक्स हा एकटा वेगळा होईल. अधिक दहा कसा काढणार? तर आपण बरोबर उलटी गोष्ट करायची, उलटी क्रिया करायची. अधिक दहाच्या उलटी क्रिया काय आहे? वजा दहा. म्हणजे एखाद्या गोष्टीत दहा मिळवले याच्या विरुद्ध गोष्ट काय आहे? तर एखाद्या गोष्टीतून दहा वजा केले. मग समजा मी डाव्या बाजूला दहा वजा केले तर काय होईल? आता अजून पुढे जाऊन हा दहा वजा केल्यावर काय होत आहे ते बघण्याआधी आपण समीकरणाबद्दल जरा जास्त समजून घेऊया. समीकरणाच्या दोन्ही बाजू या तराजूसारख्या असतात. म्हणजे काय? म्हणजे आपण एका बाजूला जेवढं वजन ठेवतो तेवढंच दुसऱ्या बाजूला ठेवतो, बरोबर आहे? तसंच समीकरणामध्ये आपण एका बाजूला जे करतो तेच दुसऱ्या बाजूला करतो. इथे उदाहरण बघूया. समजा मी लिहिलं की दहा वजा एक बरोबर तीन गुणिले तीन. म्हणजे मी वेगळ्या वेगळ्या क्रिया केलेल्या आहेत पण दोन्हीकडची किंमत नऊच आहे. दहा वजा एक पण नऊ आहे आणि तीन गुणिले तीन पण नऊ आहे. वेगळी वेगळी जरी क्रिया केली तरी दोन्हीकडची किंमत समान आहे. आता समजा मी डावीकडे दहा मिळवले तर काय होईल? तर डावीकडची किंमत होईल एकोणीस, कारण नऊ अधिक दहा एकोणीस झाले. पण उजवीकडे मात्र मी मिळवले नाहीत दहा, त्यामुळे उजवीकडे नऊच राहिले. मग आता हा तराजू कसा होईल? आता या तराजूमध्ये डावीकडचं पारडं झालं जड, कारण डावीकडची किंमत आपण वाढवली आहे. मग तराजूमध्ये जर दोन्ही पारडी समान राहायची असतील तर दोन्ही बाजूला किंमत सारखी पाहिजे. म्हणजेच मला काय करायला लागेल की मी जर डावीकडे दहा मिळवले असतील तर मला उजवीकडे पण दहा मिळवायला लागतील. म्हणजे मग उजवीकडची किंमत सुद्धा नऊ यायच्याऐवजी एकोणीस येईल. म्हणजे पुन्हा एकदा माझ्या तराजूचा काटा हा बरोबर झालेला आहे. हे जे आपण केलं याला समानतेचा गुणधर्म म्हणतात. समानतेचा गुणधर्म म्हणजे काय? म्हणजे तुम्ही समीकरणामध्ये डावीकडे जी क्रिया कराल तीच क्रिया जर उजवीकडे केली, म्हणजे डावीकडे दहा मिळवले तर उजवीकडेही दहा मिळवायचे, डावीकडे पाचनी गुणलं तर उजवीकडे पण पाचनी गुणायचे. दोन्हीकडे जर आपण समान क्रिया केली तर आपली दोन्ही बाजूंची किंमत सारखी राहते. याला समानतेचा गुणधर्म म्हणतात. मग आता आपण समानतेचा गुणधर्म शिकलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला काय कळलं की आपण आता पुन्हा उलटा आपल्या उदाहरणाकडे जाऊया. आपण आपल्या उदाहरणामध्ये चल वेगळं काढायसाठी, एक्स वेगळा काढायसाठी डावीकडून दहा वजा केले. मग आता जर डावीकडे दहा वजा केले असतील तर उजवीकडे सुद्धा दहा वजा करायला लागतील. मग आपण करूया पंधरा वजा दहा.
म्हणजे आता काय झालं की डावीकडे आले एक्स अधिक शून्य, कारण अधिक दहा वजा दहा म्हणजे काहीच अधिक केले नाहीत, शून्य झाले. आणि उजवीकडे पंधरा वजा दहा बरोबर पाच, याचाच अर्थ एक्सची किंमत आलेली आहे पाच. तर ही झाली समीकरण सोडवण्याची पद्धत. पहिलं म्हणजे चल वेगळं काढायचं. वेगळं काढण्यासाठी आपल्याला जी विरुद्ध क्रिया करावी लागेल ती करायची, पण ती विरुद्ध क्रिया फक्त डावीकडे करून चालणार नाही, तर डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे करायची, म्हणजे आपल्याला उत्तर मिळतं. आपण अजून एक उदाहरण बघूया. एक्स वजा सहा बरोबर सोळा. आता इथे पुन्हा चल वेगळं काढायचं आहे. मग एक्सला वेगळं काढायचं असेल तर तिथे एक्स वजा सहा आहे, विरुद्ध क्रिया करूया. वजा सहाच्या विरुद्ध झाले अधिक सहा. जर डावीकडे आपण सहा मिळवले असतील तर समानतेचा गुणधर्म वापरून उजवीकडे सुद्धा सहा मिळवायला लागतील, म्हणजे आपला तराजूचा काटा बरोबर मध्ये राहील, म्हणून दोन्हीकडे मी सहा मिळवलेले आहेत. आता डावीकडे वजा सहा अधिक सहा म्हणजे काहीच नाही, शून्य झाले, म्हणजे नुसता एक उरला. आणि उजवीकडे सोळा अधिक सहा, सोळा आणि सहा बावीस आहेत, म्हणजे उजवीकडे झाले बावीस, म्हणजेच माझं उत्तर आलं एक्स बरोबर बावीस, एक्सची किंमत बावीस आहे.